नमस्कार, SHEGAON LIVE. Shegaon लाईव्हवरून मी रायगड जिल्हा प्रतिनिधी अविनाश जाधव, कळंबोली वार्ता. नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाची आपल्या सेवेसाठी सज्ज. कळंबोली वार्ता. सविस्तर वृत्त. देशातील पहिले ग्रीनफील्ड आंतरराष्ट्रीय विमानतळाची उभारणी हे आपल्या मुंबई येथील शेजारील नवी मुंबई येथे उभारण्यात आले आहे. सध्याच्या स्थितीमध्ये विमानतळाचे काम हे पूर्णपणे पूर्णत्वास आलेले आहे. हे विमानतळ हे एप्रिलमध्ये विमानतळाला व्यावसायिकदृष्ट्या वापरण्यासाठी खुले करण्याचे योजलेले आहे. या अनुषंगानेच नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आणि भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुरुवारी विमानतळाला प्रकल्पाची भेट देऊन आढावा घेतला. नवी मुंबई येथे विमानतळाचा विकास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून विमानतळाचा कायापालट करून विकास केला जात आहे. या प्रकल्पावरती सिडको ही नोडल एजन्सी म्हणून काम करत आहे. गेल्या वर्षभरात अनेक चाचण्यांना यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे पुढील एप्रिल महिन्यामध्ये हे विमानतळ खुले करण्याची योजना, विमानाचे टेक ऑफ आणि लँडिंगची ही चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यामुळे हे नवी मुंबई येथील विमानतळ हे व्यावसायिकदृष्ट्या खुले करण्याचे योजलेले आहे. व्यापक मूल्यमापन. नागरी विमान वाहतूक महासंचालनालय ही देशातील प्रमुख विमानतळ सुरक्षा नियामक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून विमानतळाचे व्यापक मूल्यमापन करण्यात आले आहे. विमानतळाच्या धावपट्टी, एप्रन, टॅक्सीवे, ST व tower, terminal building, baggage handling system आदी सुविधांचा यावेळी आढावा घेण्यात आला. विमानतळ परिचालनाच्या दृष्टीने हा महत्त्वाचा आणि तितकाच निर्णायक असा टप्पा होता आणि ह्यामुळे हे विमानतळ पुढील महिन्यामध्ये ओपन करण्याचे योजलेले आहे.